नमस्कार, मी तुमचा नादिक मॅन किशोर. आपल्या सिरीजचा बारावा भाग आलेला आहे. मला खात्री आहे तुम्ही सगळ्यांनी तो पाहिलेला असेल आणि अं, ज्यांना तो भाग मिळत नसेल त्यांना मला हे सांगायचं आहे की हा भाग पाहण्यासाठी, लवकर पाहण्यासाठी तुम्हाला पीपीजीची मेंबरशिप घ्यावी लागेल, जी एकोणतीस रुपये महिना आहे फक्त. याच्यामध्ये बाकीचेही फायदे आहेत, जसं की आपली ही सिरीज आहे ती तुम्हाला सिनेमॅटिक एक्सपिरियन्स घेता येईल, म्हणजे कुठलीही ॲड त्याच्यामध्ये लागणार नाही. प्लस तुम्हाला आपल्या पीपीजीच्या अगोदरचे काही कॉन्टेंट आहे, म्हणजे जसं की मी शिवा नावाची एक फिल्म केली होती, जी मराठी वेब फिल्म विश्वातली एक पहिला सुपर हिरो होता, ती फिल्म सुद्धा तुम्हाला तिथे अवेलेबल आहे. त्या फिल्म सारखेच आणखी बरेचसे उत्तम उत्तम कंटेंट तुम्हाला तिथे पाहायला मिळणार आहेत. आम्ही सिरीज बनवताना झालेल्या गमती जमती, त्याचे बीटीएस, ती सिरीज कशी घडली किंवा आणखी पुढे काय अपडेट्स असणार आहे, हे सगळे व्हिडिओज तुम्हाला तिथे पाहायला मिळणार आहे, जे फक्त मेंबर्सलाच पाहता येईल. आणि नादिक मॅन बद्दलचं सांगायचं झालं तर की ही मेंबरशिप घेतल्यानंतर तुम्हाला काय फायदा होणार आहे, तर बाकीच्या नॉर्मल पब्लिकपेक्षा नादिक मॅनचे जे एपिसोड आहेत ते तुम्हाला एक आठवडा लवकर पाहायला मिळतील, अर्ली ॲक्सेस मिळणार आहे. बाकी जसं की आता आज बारावा एपिसोड आला आहे, तो तुम्ही मेंबर्सला तो अवेलेबल आहे, पण नॉर्मल पब्लिकला, म्हणजे जे मेंबरशिप घेणार नाही त्या लोकांना तो एपिसोड पुढच्या आठवड्याच्या एंडिंगला, म्हणजे गुरुवारी किंवा शुक्रवारी तो पाहायला मिळणार आहे. सो हा एक फायदा तुम्हाला मिळणार आहे. सो वाट कसली बघताय? लवकरात लवकर मेंबरशिप घ्या आणि एन्जॉय करा.